आता आ लेडी ऑफ वेलंकनी भाटे यांचं सादरीकरण असेल.
मृतांसाठी मिसाबली पान क्र गीत क्रमांक सव्वीसमध्ये स्तोत्रकार म्हणतो, तूच देणार आहेस, तूच घेणारा आहेस. अखेर मनुष्याच्या जीवनात मृत्यू हा अटळ आहे, म्हणून हताश व निराश न होता आपण प्रभू परमेश्वराजवळ त्याच श्रद्धेने तो जीवनज्योती व मुक्ती देणारा आहे हा विश्वास ठेवूया व स्तोत्राद्वारे ऐकूया.
देवापाशी मागितले मी पूर्वी माझी मनीषा, दर्शन तुझे घडू दे मजला ही माझी अभिलाषा.
देवापाशी मागितले मी पूर्वी माझी मनीषा, दर्शन तुझे घडू दे मजला ही माझी अभिलाषा. माझ्या देवा, माझ्या देवा, माझ्या देवा, माझ्या
गरे गसा गरे गसा गरे गसा साग परे साग परे साग परे गरे गसा गरे गसा गरे गसा साग परे साग परे साग परे सारे गरे ग म ग म प म प ध नि सा. आयुष्याचे सर्व दिवस मी तव मंदिरी वसावे. रूप मनोहर देवा तुझे पाहू मजला द्यावे.
आयुष्याचे सर्व दिवस मी तव मंदिरी वसावे. रूप मनोहर देवा तुझे पाहू मजला द्यावे. माझ्या देवा, माझ्या देवा, माझ्या देवा, माझ्या देवा. प्रभु तू माझी जीवन ज्योती, प्रभु तू माझी मुक्ती. जीवन रक्षक माझा प्रभु तू, मला कुणाची भीती, मला कुणाची भीती, मला कुणाची भीती.
Our Lady of Velankanni Bhate या गायन मंडळाने चांगले गायन केल्याबद्दल तुमचे धन्यवाद.